नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील नूतनीकरण करण्यात आलेल्या पत्रकार कक्षाचे उद्घाटन सोहळा खासदार धैर्यशील मानेदादा व आमदार प्रकाश आव्हाड यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. इचलकरंजी शहरात तंत्रज्ञानाची सांगड घालून पत्रकारिता करता यावी यासाठी सुविधायुक्त पत्रकार कक्ष उभे करण्यात आले. या प्रसंगी अद्ययावत पत्रकार भवन उभारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू अशी ग्वाही खासदार धैर्यशील मानेदादा व आमदार प्रकाश आव्हाड यांनी यावेळी दिली. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकार बंधूंना त्यांच्या सुविधा सवलती देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे माने साहेब यांनी सांगितले. इचलकरंजीच्या नावलौकिकास साजेल असे पत्रकार भवन उभारण्याचे आमदार आव्हाड यांनी अभिवचन दिले. यावेळी इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष पत्रकार मयूर चिंदे व श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष संभाजी गुरव, अतुल अंबी यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या पत्रकार कक्षाच्या नूतनीकरणासाठी विशेष योगदान व सहकार्य केल्याबद्दल पत्रकार अरुण काशी, शरद सुकटणकर, रवींद्र मणे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार दयानंद लिपारे यांनी केले तर आभार प्रदर्शन सुभाष बसमे यांनी केले. या प्रसंगी दैनिक राष्ट्रगीतचे संपादक अजय जावळे यांच्यासह डिजिटल मीडियाचे अध्यक्ष विनायक कलडोनी आणि टीम व पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते व हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
चुकीचं ऐकलं किंवा मी लिहिताना चुकीचं लिहिलं म्हणायचं काही कारण नाही. जसं बोललं जातं तसंच्या तसं लिहिलं जातं. पूर्वी डिजिटल प्लॅटफॉर्मवर बोललेलं दिसत होतं, जसं बोलतोय आपण तसं दिसत होतं. आता डॉक्युमेंटेड रेकॉर्डवर जी लेखणी होती त्या लेखणीचे अनेक माणसाला आधार देण्याचं आणि ऊर्जा देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत असता. आणि मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की आपण जे चांगलं काम करताय त्याच्यासाठी आम्ही सर्व.